अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती ह्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज 23 मे गुरुवार, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे वैशाख मासातील पौर्णिमा तिथी. संपूर्ण वर्षभरात 12 पौर्णिमा असतात, कारण प्रत्येक महिन्यात एक पौर्णिमा असते. पण ही जी पौर्णिमा आहे, म्हणजे आज असणारी जी वैशाख पौर्णिमा आहे, ही सगळ्या पौर्णिमांपेक्षा सर्वश्रेष्ठ आहे, कारण आज सर्वार्थ सिद्ध योग बनत आहे. खरं तर योगायोगानेच गुरुवार आहे, त्यामध्ये आज शुक्र आदित्य योग, गुरु आदित्य योग आणि धनप्राप्ती योग तीनही योग एकत्र आलेले आहेत. त्यामुळे आज सर्वार्थ सिद्ध योग बनत आहे. आजचा दिवस हा नवीन वास्तूंची खरेदी करण्यासाठी असेल, कुठल्या प्रकारची देवदैवतांची मूर्ती घरी आणण्यासाठी असेल, कुठल्याही प्रकारची देवांची प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी असेल किंवा श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, कवडी असेल, ह्या सगळ्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करणाऱ्या, घरामध्ये असणाऱ्या दारिद्र्याचा नाश करणाऱ्या आणि घराची भरभराट होणाऱ्या तुम्ही ज्या ज्या सेवा करा त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. तसंच पौर्णिमा तिथी ही कुलदेवीसाठीही समर्पित आहे. कुलदेवीला जागृत करण्यासाठी, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, आपली जी कुलदेवी आहे ना तिची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या पौर्णिमा तिथीला आपल्याला कुलदेवीला कुठली वस्तू अर्पण करायची आहे किंवा कुलदेवीला जागृत कसं करायचं आहे, कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी कुठली सेवा करायची आहे आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी आजच्या दिवशी आपल्याला कुलदेवीला कसा नवस करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, माता लक्ष्मीचं स्वरूप असणारी कुलदेवी जी आपल्या कुलाचं रक्षण करते, आपल्या कुलाच्या पुढे नेते, आपल्या घरातल्या सगळ्या कुटुंबाला जी सुखात ठेवते, इच्छा पूर्ण करते, सदैव ती आपल्या कुटुंबाप्रती जागृत असते, ती म्हणजे आपली कुलदेवी.
कुलदेवी आपल्या घरात जागृत असणं खूप महत्त्वाचं असतं. काय होतं, बऱ्याच वेळा सगळ्या देवांची सेवा घडते, सगळं काही करतो, पण कुलदेवीला विसरतो. जेव्हा आयुष्यात खूप अडथळे येतात, संकट येतात, विघ्न येतात, अपघात होतात, सतत काही ना काही असं सुरू होतं, तेव्हा आपल्याला कळून चुकतं की कुलदेवीला विसरलोय. मग मूळ पीठावरती जातो, कुलदेवीची सेवा करतो. त्याच्यापेक्षा आधीपासूनच कुलदेवीची सेवा करत राहा, कुलदेवीला जागृत ठेवा. आयुष्यात कधीही तुम्हाला सुखाची कमतरता भासणार नाही, आयुष्यात कधीही कुठल्या गोष्टीची, धनाची, धान्याची, पैशांची कमतरता कधी भासणार नाही. बघा, <clears throat> तुम्हाला रोज जरी कुलदेवीची सेवा नाही करता आली तरी महिन्यातून पौर्णिमा तिथी असते ना, या पौर्णिमा तिथीला जरी तुम्ही कुलदेवीला प्रसन्न होणाऱ्या काही गोष्टी केल्या तरी अखंड तिची कृपा आपल्यावरती प्राप्त होते. आता आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 9च्या आतमध्ये ह्या सेवा करायच्या आहेत. ह्या सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे सगळ्यात अगोदर कुलदेवीची मूर्ती असेल तर अभिषेक घालून घ्या, जर फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. अजूनही ज्यांच्या घरामध्ये कुलदेवीचं स्थान नाही आहे किंवा फोटो नाही आहे तर त्यांनी आवर्जून कुलदेवीचा फोटो आपल्या घरात स्थापन करा, कारण तिचं स्थान आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. तसंच आज ज्यांना उपाय सेवा करायची आहे पण फोटो नाही आहे तर त्यांनी एक सुपारी ठेवा आणि त्या सुपारीला कुलदेवीचं स्वरूप समजा. ठीक आहे, ही सुपारी किंवा मूर्ती जे असेल त्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. देवघरामध्ये एका जागी किंवा चौरंगावरती तुम्हाला हे ठेवून घ्यायचं आहे. एक स्वच्छ सुंदर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, बाजूला उदबत्ती लावायची आहे. तुमच्याकडे जर धूप वडी असेल, धूप असेल तर धूप तुम्हाला या वेळात घरात लावायचा आहे आणि संपूर्ण घरामध्ये एक सुगंधी वातावरण तयार करायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर आपल्याला कुलदेवीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. न चुकता आजच्या दिवशी आपल्याला एक विडा अर्पण करायचा आहे. प्रत्येक ज्यांच्याही घरामध्ये जर विवाह कुणाचा जमत नसेल किंवा घरामध्ये सतत दरिद्रता असेल, इच्छा पूर्ण होत नसेल, घरात अडथळे आणि अपघात सतत घडत असेल ना, तर तुम्ही ही सेवा प्रत्येक पौर्णिमेला करा. फक्त एक विडा घ्या. तुम्हाला विडे जिथे पान वगैरे भेटतं खायचं तेही लोकं विडा बनवून देतील. तर त्याला तांबूल असंही म्हणतात, तांबूल किंवा विडा दोघांपैकी काहीही चालेल. हा तांबूल किंवा विडा तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी अर्पण करायचा, दुसऱ्या दिवशी तो निर्माल्यात टाकून द्यायचा. असं प्रत्येक पौर्णिमेला करा. तुम्ही 6 महिने तरी म्हणजे 6 पौर्णिमा तरी हा उपाय करा. 6 महिन्यांच्या आत दारिद्र्यही संपेल, अडथळेही दूर होतील आणि तुमच्या इच्छाही पूर्ण व्हायला लागतील. ठीक आहे, आता आपल्याला एक विडा किंवा तांबूल जे आहे ते कुलदेवीला अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर एक छोटा खण किंवा ब्लाऊज पीस वगैरे तुमच्याकडे असेल तर ते ब्लाऊज पीस, त्याच्यावरती ओटीचं जे साहित्य असेल ते सगळं साहित्य तुम्हाला ठेवायचं आहे. ती ओटी हातात घ्यायची, वेणी, गजरा, सगळं जे ओटीचं साहित्य असतं, फूल फळ सगळं हातात घ्यायचं, इच्छा व्यक्त करायची, कुलदेवीचं 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा स्मरण करायचं. त्याच्यानंतर दोनही हातांमध्ये असणारी ही जी ओटी आहे ती कुलदेवीच्या टाकासमोर किंवा फोटोसमोर अशी ठेवून द्यायची, म्हणजे तिच्यासमोर ती अर्पण करायची. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक छोटी वाटी घ्यायची, वाटीमध्ये गुळाचा खडा घ्यायचा, तो गुळाचा खडा कुलदेवीच्या समोर ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या एका छोट्या भांड्यामध्ये थोडा कापूर पेटवायचा आहे, मातीच्या पंटीत वगैरे, आणि हा कापूर प्रज्वलित करून कुलदेवीची आरती करायची आहे. माता लक्ष्मीची करा किंवा कुलदेवीची करा, चालेल. आरती करून झाली, आत्तापर्यंत जे सांगितले ते सगळं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला 21 लवंगा घ्यायच्या आहेत. मोजून 21 लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या 21 लवंगा अत्तर लावून घ्यायच्या आहेत. घरात जे अत्तर असेल, हिना अत्तर किंवा कुठलंही अत्तर असेल, 21 लवंगा घ्यायच्या आणि 21 फुलवाती घ्यायच्या. कुलदेवीच्या समोर एक छोटी वाटी प्लेट ठेवून द्यायची, त्याच्यावरती ही जी फुलवात आहे अत्तर सॉरी ही जी फुलवात आहे ही फुलवात ठेवायची. त्याच्यावरती फुलवातीच्यावरती थोडंसं तेल घालायचं किंवा थोडंसं तूप घालायचं, तूप तेल दोघांपैकी काही असेल ते घालायचं. त्याच्यानंतर ही जी आपल्या हातामध्ये सॉरी जे आपण लवंग घेतलेले आहेत त्यातील एक लवंग हातात घ्यायचा, इच्छा पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. त्याच्यानंतर हे जे लवंग आहे, अत्तर लावलेलं हे जे लवंग आहे ते तुम्हाला त्या फुलवातीच्या वरती ठेवायचं आहे आणि कापूर लावून ते प्रज्वलित करायचं आहे. जसं फुलवात पेटायला लागेल तसं त्यामध्ये ठेवलेलं जे लवंग आहे तेही पेटायला लागेल. जसं ते पेटायला लागेल तसं महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं आहे. संपूर्ण एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं अत्तर लावलेलं, पुन्हा त्या फुलवातीच्या शेजारीच दुसरी फुलवात ठेवायची, पुन्हा तेल तूप जे काही असेल ते अर्पण करायचं, हे प्रज्वलित करायचं. पुन्हा हे जी लवंग आहे ती अभिमंत्रित करून लक्ष्मीचं स्मरण करून त्याच्यावरती ठेवायचं. जसं पेटायला लागेल तसं पुन्हा एकदा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. अशा 21 लवंगा, तुम्ही 11 लवंग घ्या किंवा 21, दोघांपैकी कितीही चालतील. 21 किंवा 11 लवंगा आणि 21 किंवा 11 फुलवाती, ठीक आहे, तुम्हाला तिथे प्रज्वलित करायची आहेत. ही सर्वात पौर्णिमेची उच्च कोटीची सेवा आहे. याने तुमच्या घराची बांध खुली होईल, घरातील नकारात्मकता संपेल आणि तुम्हाला जे हवं आहे ना ते सगळं काही मिळेल. ही सेवाही तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला करू शकतात किंवा तुम्ही अगदी 1-2 पौर्णिमा करून बघा आणि याचा लाभ घेऊन बघा. जेव्हा याची पूर्ण विभूती होईल, याचं पूर्ण जेव्हा हे सगळं जळेल म्हणजे कापूर आणि त्याच्यासोबत फुलवात, तेव्हा याची जी विभूती तयार होईल ही विभूती तुम्ही एका <clears throat> भांड्यामध्ये घ्या आणि घराच्या बाहेर जाऊन ती एखाद्या झाडाखाली किंवा दक्षिण भाग असेल तर दक्षिण भागाला टाकून द्या. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या आपल्या कुलदेवीला प्रसन्न करणार आहेत. पौर्णिमा तिथीला या जर गोष्टी तुम्ही घरामध्ये केल्या तर त्याचा असंख्य पटीने लाभ होईल. घरामध्ये असणारी माता लक्ष्मी कुलदेवी जागृत राहील, जिचा आशीर्वाद मिळत राहील, घराची भरभराट होत राहील आणि सगळं तुमच्या मनासारखं होत जाईल. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.